अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही देवाची पूजा करत असाल किंवा देवाची पूजा करत नसाल, पण तुम्हाला काही सवयी स्वतःला लावायच्या आहेत की जेणेकरून तुम्हाला देव नक्कीच प्रसन्न होतील, मग भले तुम्ही देवाची पूजा करत असाल किंवा नसाल. तर कोणत्या आहेत त्या सवयी हे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या सवयींमुळे तुम्ही फक्त देवांचं लक्षच वेधून घेणार नाही तर तुमचं नशीबही बदलणार आहे. काही सवयी ह्या साध्या असतात पण त्यामागे गूढ रहस्य दडलेलं असतं. तर ते कोणतं आहे ते शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. तुमचं जीवन तेजस्वी यशस्वी बनो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या बरोबरच्या प्रत्येक व्यक्तीला दैवी अनुभूती ही मिळायलाच हवी, यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. नंबर एक, सकाळी उठताच पहिला दृष्टिक्षेप आपल्या हातांवरती टाका आणि मनातल्या मनात कराग्रे वसते लक्ष्मी म्हणा. हा क्षण म्हणजे दिवसभराच्या कर्मांचं दैवी आरंभ बिंदू. हात पाहणं म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याचं दर्शन आणि लक्ष्मीचं स्मरण म्हणजेच दिनदर्शिकेवर साक्षात शुभशक्तीचं स्वाक्षरी करणं. नंबर दोन, भूक लागली नसेल तरी रोज एक वेळ फक्त पाण्याच्या घोटावरती देवाचं स्मरण करा. हे केवळ उपवास नाही तर चेतनेला अन्न देणं आहे. पाणी प्लस स्मरण म्हणजेच दैवी ऊर्जा. घरात एक छोटं झाड लावा. तुळस, मोगरा किंवा अपराजिता यांच्यात फक्त ऑक्सिजनच नसतो तर देवतेचं वास्तव्य असतं. रोज त्याला पाणी घालणं म्हणजे रोज देवाशी संवाद करणं. नंबर चार, दररोज एक चिमूटभर गूळ, पिठी साखर दारांच्या बाहेर साखर मांडवावरती टाका. हे मुंग्यांना अर्पण केलं जातं आणि मुंग्या या यमाच्या दूतांपासून संरक्षण करणाऱ्या देवीचा प्रतीक असतात. नंबर पाच, सकाळी अंघोळीनंतर देवासमोर उभं राहून स्वतःच्या हात हृदयावर ठेवून धन्य आहे हा जन्म असं म्हणा. ही एक घोषणा आहे आणि अशा घोषणांनी ब्रह्मांडांमध्ये कंपन निर्माण होतं आणि तुमचं जीवन सकारात्मकतेने भरलं जातं. नंबर सहा, दर आठवड्याला एक वेळ अशी ठेवा जिथे कुणालाही काहीही न सांगता एखादं गुप्तदान करा. गुप्तदान म्हणजे अहंकार विरहित दान. हे दान देवाच्या विशेष कृपेला पात्र ठरतं. नंबर सात, घरात, देवळात किंवा पूजास्थळी एक पाण्याचा तांब्या कायम ठेवा आणि तो दररोज बदला. हे पाणी फक्त पवित्र नाही तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघवण्याचं साधन बनतं. नंबर आठ, रोज झोपण्याआधी उजव्या हाताच्या अंगठ्याने कपाळावरती हलका स्पर्श करा आणि शुभरात्री नारायण म्हणा. हे केवळ शुभेच्छा नाही तर तुमच्या मेंदूला दिवसभराचा भार उतरवून देतात आणि दैवी स्वप्नांना आमंत्रण देतात. नंबर नऊ, तुमचं घर सुगंधी ठेवा. रोज एक वेगळा सुगंध वापरा. दररोज वेगवेगळ्या गंधांमुळे मनाला नवीन अनुभूती मिळते. गंध हे देवतेचं आवडतं माध्यम असतं.
नंबर दहा, शक्यतो संध्याकाळी अन्न शिजवत असताना गीतेचा एक श्लोक ऐका किंवा म्हणा. अन्नामध्ये त्या क्षणी ऊर्जा स्थिर होते. श्लोकांमुळे ते अन्न प्रसाद बनतं. नंबर अकरा, मुख्य दरवाजाला मिठाच्या पाण्याने पोछा लावा. मीठ हे नकारात्मकता शोषून घेणारं शक्तिकेंद्र आहे. दरवाजातून फक्त पाहुणेच नाही तर ऊर्जा देखील प्रवेश करत असतात. नंबर बारा, रात्री झोपण्याआधी आत्मपरीक्षण करा. मी आज काय चांगलं केलं? हा क्षण म्हणजे अंतरात्म्याशी देवासारखा संवाद, विवेकाला जागृत करणारा दिव्य आरसा. नंबर तेरा, आंघोळीनंतर सौंदर्य प्रसाधनांऐवजी प्रथम चंदन कपाळावरती लावा. चंदनाचा गंध म्हणजे दैवी जागरूकतेची साक्ष. कपाळावर लावल्याने तिसऱ्या डोळ्याचा स्पंदनशील दरवाजा उघडतो. नंबर चौदा, दर शुक्रवारी सकाळी पांढऱ्या फुलांचा एक गजरा देवीच्या नावाने मंदिरामध्ये दान करा. हे केवळ स्त्रीत्वाचं पूजन नाही तर धन, समृद्धी आणि सौंदर्य यांचा गुप्त दरवाजा उघडण्याचा मंत्र आहे. देवी हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिचं पूजन म्हणजे भरभराटीचं आमंत्रण. नंबर पंधरा, झोपण्याआधी पायाजवळ छोटा तांब्या ठेवा आणि त्यामध्ये एक तुळशीचं पान ठेवावं. ही कृती रक्षणासाठी असते. रात्रभर तुमच्यावर दैवी संरक्षण राहावं यासाठी तुळस आणि पाणी एकत्र ठेवणं हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. या सगळ्या सवयी ऐकताना तुमच्या मनामध्ये कधी ना कधी हलका पाऊस पडलेला असेल, एक गूढ शांती पसरलेली असेल. हेच देवाचं संकेत आहे. देव पूजेवरती नाही तर पवित्र सवयींवरती प्रसन्न होतात. आणि या सवयी म्हणजे फक्त क्रिया नाही तर त्या दैनंदिन जीवनामध्ये देवतेचं अस्तित्व जागृत करणारे मंत्र आहेत. प्रत्येक सवयीमागे एक दैवी रहस्य आहे आणि तुम्ही जेव्हा त्या सवयी आपल्या जीवनात रुजवता तेव्हा देवाला तुम्हाला पाहणं भागच पडतं.
यातील एक तरी सवय तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनुकरण करा आणि नक्कीच तुम्ही त्याचे सकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यावरती पहा. देव तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमचं आयुष्य सकारात्मकतेने भरेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.